लोखंडी गेट अंगावर पडल्याने शाळकरी मुलाचा मृत्यू. केर्ले येथे स्वरूप दीपकराव माने वय वर्ष अकरा राहणार केर्लेपैकी मानेवाडी या शाळकरी मुलाचा कुमार विद्यामंदिर येथील शाळेचे लोखंडी गेट त्याच्या अंगावर पडल्याने त्याच्या डोक्यास मार लागून तो गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडला होता. त्याला बेशुद्ध अवस्थेत सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत हा केर्ले येथील कुमार विद्या मंदिर या शाळेत पाचवीच्या वर्गात शिकत होता. आज सकाळी साडे दहाच्या सुमारास शाळेत गेला होता. त्याला टॉयलेटला आल्यामुळे तेथून जात असताना बाजूला काढून ठेवलेलं लोखिं लोखंडी गेट त्याच्या अंगावर पडल्याची माहिती मिळाली आहे. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक आपापल्या वर्गात शिकवत असल्याने ही घटना शाळेत कळाली नाही. शेजारी असलेल्या नागरिकांना आवाज कसला म्हणून बाहेर आल्यानंतर समजली. याची माहिती शाळेत देऊन त्यांच्या नातेवाईकांना दिली. काल या शाळेत मतदान केंद्र होतं. या शाळेचे लोखंडी गेट पुढे मागे होत नसल्यामुळे आणि मतपेट्या ने आण करण्यासाठी काहींनी शाळेचे लोखंडी गेट बाजूला काढून ठेवल्याची माहिती काही नागरिकांनी दिली. यातून ही दुर्घटना घडली. स्वरूप याच्या पश्चात आई, वडील आणि एक लहान भाऊ आहे. स्वरूप याच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त केली जातेय.